Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीचा तिढा सुटलेला नाही, त्यामुळे पाचगाव ग्रामस्थांना रोजच पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतंय. अनेक नागरिकांच्या घराच्या दारातूनच महापालिकेची पाण्याची पाईपलाईन गेली आहे, पण शहराच्या हद्दीत नसल्यानं महापालिका पाणी कनेक्शन देत नाही. तर ग्रामपंचायत सुद्धा हद्दवाढीचं कारण सांगत पाणी कनेक्शन देण्यासाठी टाळाटाळ करते. Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीचा प्रस्ताव अजूनही शासन दरबारी प्रलंबित आहे. शहरालगत असणारी उपनगरं महापालिकेच्या सुविधांचा वापर करतात, पण हद्दवाढीत यायला तयार नाहीत. Kolhapur शहराच्या अगदी जवळ असलेल्या पाचगावच्या हद्दीत केएमटी कॉलनी, निगडे वसाहत यासह नागरी वस्ती वाढली आहे. पण त्याचवेळी पाचगावमध्ये नेहमीच पाणी टंचाई असते, त्यामुळे नागरिक हवालदिल झालेत. दुसरीकडे पाचगावमधील ग्रामस्थांचे सुमारे दीड हजार अर्ज महापालिका पाणीपुरवठा विभागाकडे प्रलंबित आहेत. पाचगावमधील अनेक नागरिकांच्या घराच्या दारातून महापालिकेची पिण्याची पाईपलाईन गेली आहे, पण शहराच्या हद्दीत नसल्यानं महापालिका पाचगावमधील नागरिकांना पाणी कनेक्शन देत नाहीये. दुसरीकडे पाचगाव ग्रामपंचायतीनं सुद्धा ग्रामीण नळ पाणी पुरवठा योजनेतून पाणी कनेक्शन देण्यासाठी हात आखडता घेतलाय. परिणामी पाचगाव ग्रामस्थांचा पाणी टंचाईचा प्रश्न कायम आहे. अशा परिस्थितीत आज शिवसेना ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख विवेक काटकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं सरपंच प्रियंका पाटील आणि ग्रामसेवक अजित राणे यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर ही समस्या दूर करण्याची ग्वाही पाटील आणि राणे यांनी दिली. यावेळी झालेल्या चर्चेत अभिजित पोरे, विशाल घराळे, साहिल अख्तार, स्वप्नील बारटक्के, आनंद लोकळचे, गणेश इंगवले, शिवराज ढवळे उपस्थित होते.